साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका.
हे मला मतदान करा. ही असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आता सगळीकडेच मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळत असते. तर त्याचप्रमाणे आता sharad pawar गट आणि ajit pawar गट यांच्याकडूनही शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. यावेळी बारामतीच्या सभेत rohit pawar हे sharad pawar यांच्याविषयी बोलताना भावूक झाले आणि त्यांचा जो व्हिडिओ आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. नेमक्या त्याच वेळेला ajit pawar हे देखील बारामतीमध्ये sunetra pawar यांच्या प्रचारासाठी अखेरची सभा घेत होते. तेव्हा ajit pawar यांनी rohit pawar यांचा व्हिडिओ दाखवत त्यांची खिल्ली उडवली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं की शेवटच्या दिवशी तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न होईल. आमच्या एका पठ्ठ्याने डोळ्यातून पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, अरे मला मतदान द्या, असे ajit pawar यांनी म्हटलं. ajit pawar यांच्या कृतीला rohit pawar यांनी ट्विटरच्या माध्यमातून उत्तर दिलंय. अजितदादा, तुम्ही माझी ॲक्टिंग केल्याचं समजलं, पण ईडीची नोटीस आल्यावर तुमच्या डोळ्यातील अश्रूप्रमाणे माझे मगरीचे नक्राश्रू नाहीत. माझ्या डोळ्यातील अश्रू हे तुम्ही पक्ष फोडल्यानंतर साहेब जे बोलले ते शब्द ऐकून आलेले खरे अश्रू आहेत आणि त्यासाठी विचार, काळीज, जिवंत मन आणि अंगात माणूसपण असावं लागतं अजितदादा. आणि हो, वडिलांना सोडून जाण्याइतका मी पाषाण हृदयी नाही, असा पलटवार rohit pawar यांनी ट्विटरच्या माध्यमातून केलाय. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर सगळीकडेच एकमेकांवर वार पलटवार होताना दिसतायत. आता rohit pawar यांनी दिलेल्या प्रतिउत्तरावर नेमकं ajit pawar काय म्हणतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.